रे नो र ना र ना.
मीठ वगैरे जास्त नाही ना झालं? कोंबडा कुठं ओरडाला, ताटात का पोटात? आवाज यायला ना. नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर इकडे आता आपली देवपूजा पण झालेली. हे बघा, बाकीचं चहा नाश्ता वगैरे झाला, चाललाय. गावरान कोंबडा आणलेला भाजून कट करून. थांबा तुम्हाला दाखवते. इकडे पोरांचं काय चाललेलं आहे, गेम एक जण बघतोय, फोन तिथे कसली गाणी लावली, रॅप सॉन्ग बहुतेक. इथे ना चिकनसाठी कधी टोमॅटो वापरायचा, चल छान लागतं. आणि इथे कांदा मी पूर्ण आता हे बघा डार्क कलरने भाजून घेतलेला आहे, हे मी मसाल्यामध्ये टाकणार आहे. तर इकडे आपला टोमॅटो देखील भाजून झालेला आहे आणि इकडे बाकीचा मसाला इकडे आपण भाजून घेतलेला आहे. आणि आता मी पहिल्यांदा चिकन मिठामध्ये शिजत ठेवणार आहे. इकडे चिकन कोंबडा भाजून कट करून आलेलं आहे, पण तरी पण हे मी आता पाण्यामध्ये धुवून घेतो. पण कांदा खूप तिखट आहे, पोरांना आवाज ते कमी होत नाही बंद थोडासा. इकडे तिथे चालू आहे तोपर्यंत हे थोडंसं दिवस असंच, म्हणजे कसं सगळे पिल्लू एकत्र जमा झाले की हे असं असतं आमच्या घरी. तुमच्या पण घरी असतं का असं? बहुतेक माझ्या व्लॉगला कॉपी क्लेम लागेल, कारण ते सॉन्ग लावलं. आता आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पुन्हा फिश टँकमधलं पाणी काढायला ठेवलेलं आहे. ती पाईप लावलेली आहे, त्या खिडकीतून बाहेर सोडलेलं आहे पाणी. हे जुनं पाणी काढायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये नवीन पाणी घालायचं. हे अजून शिजतंय. इकडे गहू लावलेला आहे दळायला. पिठाचा डबा आपला रिकामा झालेला आहे. मी घासून घेते आणि उन्हात ठेवते. आपला मसाला पण झालेला आहे, मसाला काढून ठेवलेला आहे. थोडीशी भांडी पडली होती ती सगळी घासून घेतलेली आहेत, कारण मग नंतर काय होतं, एकदम जास्त पडली ना कंटाळा पण येतो आणि ते बघून असं पसारा पसारा वाटतं. त्यामुळे जेवढी थोडीशी भांडी होतील तिथे आपण बाकीचं काम आवरत पण इकडे भांडी आवरून घ्यायचं. आणि आता पाणी थोडंसं पिते, बाकीचं जेवण झालेलं आहे, बघा सगळ्यांना वाढलेलं आहे. अजून थोड्याशा चपात्या करायच्या बाकी आहेत, करत करतच मुलांना वाढते. त्यासोबतच आपला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. बाय. या पोरांनो, न्या तुमची ताटं.